नमस्कार, माझे नाव आहे सिद्धी हेमंत गपाट. माझ्या आजच्या वक्तृत्व स्पर्धेचा विषय आहे लोकमान्य टिळक यांचे समाजकार्य. भारतभूमीला स्वातंत्र्याच्या अंधारातून बाहेर काढण्यासाठी अनेक क्रांतिकारकांनी आपले जीवन समर्पित केले. या तेजस्वी नेत्यांमध्ये एक नाव असे आहे की ज्यांनी केवळ राजकीय लढ्यांचे नेतृत्व केले नाही, तर समाजाच्या मुळापर्यंत पोहोचून समाजरचनेचा पाया घातला. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, हे वाक्य आजचे नाही, पण ते वाचून किंवा ऐकल्यानंतर आपल्याला प्रत्येक वेळी आठवतात ते म्हणजे बाळ गंगाधर टिळक. बाळ गंगाधर टिळक यांना लोकमान्य टिळक म्हणून देखील ओळखले जाते. लोकमान्य ही त्यांना पदवी देण्यात आली होती. लोकमान्य म्हणजे लोकांनी स्वीकारलेला नेता. लोकमान्य व्यतिरिक्त त्यांना हिंदू राष्ट्रवादीचे जनक म्हणून देखील ओळखले जाते. लोकमान्य टिळक यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्नमध्ये रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. लोकमान्य टिळकांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे होते. केशव हे त्यांचे मूळ नाव होते. लोकमान्य टिळकांच्या वडिलांचे नाव गंगाधर पंत तर आईचे नाव पार्वतीबाई असे होते. टिळकांचे संपूर्ण जीवन म्हणजे जणू एक संघर्षच होता. लोकमान्य टिळकांनी खऱ्या देशभक्ताप्रमाणे स्वातंत्र्य लढ्यात महत्त्वाची भूमिका बजावलीच नाही, तर समाजात पसरलेल्या सर्व वाईट गोष्टी दूर करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. असे थोर समाजसुधारक आपल्याला लाभले म्हणजे आपले भाग्यच आहे. स्वराज्य हा त्यांचा मंत्र होता, पण समाज सुधारणा हे त्यांचे ध्येय होते. यातील काही महत्त्वाच्या समाज सुधारणा पुढील प्रमाणे आहेत. सार्वजनिक गणे सार्वजनिक उत्सवांचा पाया लोकमान्य टिळक यांनी घातला. ब्रिटिश राजवटीत भारतीय लोकांना एकत्र येण्यात सक्त बंदी होती. अशा परिस्थितीत लोकमान्य टिळक यांनी अनोखी युक्ती वापरली. त्यांनी अठराशे त्र्याण्णवमध्ये सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात केली. हा उत्सव फक्त धार्मिक नव्हता, तर तो सामाजिक आणि राजकीय व्यासपीठ बनला. या उत्सवाच्या माध्यमातून लोक एकत्र येत, व्याख्याने ऐकत, देशभक्तीपर गीते म्हणत आणि देशाच्या परिस्थितीवर चर्चा करत. त्याचप्रमाणे त्यांनी शिवजयंतीची सुरुवात करून मराठा साम्राज्याचा गौरव आणि शौर्य लोकांपर्यंत पोहोचवले. त्यामुळे लोकांमध्ये एकीची आणि राष्ट्रत्वाची भावना जागृत झाली, जी देशाच्या स्वातंत्र्य लढ्यासाठी अत्यंत महत्त्वाची होती. टिळकांनी शिक्षणाला समाज सुधारणेचा पाया मानले. ब्रिटिश शिक्षण पद्धती केवळ सरकारी नोकऱ्यांसाठीच कारकून तयार करत होती, हे त्यांनी ओळखले. म्हणून त्यांनी अठराशे चौऱ्याऐंशीमध्ये डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली. या संस्थेअंतर्गत सुरू झालेल्या न्यू इंग्लिश स्कूल आणि फर्ग्युसन कॉलेजमधून त्यांनी अनेक तेजस्वी विद्यार्थी घडवले, ज्यांनी पुढे देशासाठी खूप मोठे योगदान दिले.
टिळकांनी पत्रकारितेचा उपयोग समाज जागृतीसाठी केला. केसरी व मराठा या त्यांच्या वृत्तपत्रांनी सामान्य जनतेमध्ये राजकीय आणि सामाजिक भावना जागृत झाली. टिळकांच्या जहाल आणि स्पष्ट लेखनाने ब्रिटिश सरकार हादरले. लोकमान्य टिळकांनी लोकांपर्यंत त्यांच्या हक्कांची आणि कर्तव्यांची जाणीव पोहोचवली. टिळक हे एक जातीभेद आणि अस्पृश्यतेचे कट्टर विरोधक होते. त्यांना माहिती होते की समाजात एकता आल्याशिवाय स्वातंत्र्य मिळणे शक्य नाही. त्यांनी अस्पृश्यांच्या मुलांसाठी शाळा उघडल्या आणि सामाजिक सलोख्यावर नेहमीच भर दिला. अशा प्रकारे लोकमान्य टिळक यांचे समाजकार्य हे त्यांच्या राजकीय कार्यांचाच अविभाज्य भाग होते. त्यांनी स्वराज्य मिळवण्यापूर्वी समाज घडवला. त्यांनी दिलेली शिकवण आजही आपल्याला आठवण करून देते की मजबूत राष्ट्र बनवायचे असेल तर सामाजिक एकता आणि प्रबोधन किती महत्त्वाचे असते. टिळक हे केवळ एक राजकीय नेते नव्हते, तर ते भारतीय समाजाचे महान शिल्पकार होते, ज्यांच्या कार्यामुळे आपला भारत देश अधिक बलवान झाला. The nation. धन्यवाद.